नमस्कार, मी विशाल परदेशी. आपण बघताय दुपारी दोनच्या बातम्या आणि सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने. शिवसेनेचे खासदार Sanjay raut यांनी आज पुन्हा एकदा कंगनावर टीकास्त्र सोडलंय. मुंबईविषयीच्या वक्तव्यावर अभिनेत्री कंगनानं घुमजाव केलाय आणि त्यावर राऊत यांनी कंगनाला खडेबोल सुनावले. मुंबईला पाकिस्तान म्हणण्याचं कृत्य अत्यंत गंभीर असून याचा तीव्र शब्दात निषेध त्यांनी केला. दरम्यान हा विषय फक्त शिवसेनेचा नसून सर्वच राजकीय पक्षांचा आहे आणि त्यामुळे सर्वांनी एकत्र येत निषेध करायला हवा असं राऊत म्हणाले. हा राज्यातील अकरा कोटी जनतेचा अपमान असल्याचंही ते म्हणाले. कंगनाशी माझं वैयक्तिक भांडण नाहीये. दुसरीकडे कंगनाने तिचं ट्विटर हँडल स्वतः वापरावं, ते कुठल्या राजकीय पक्षाच्या I T टीमला अकाउंट द्यायचं नसतं असं म्हणत त्यांनी नाव न घेता भाजपवर अप्रत्यक्षरित्या खोचक टीका केली आहे.
महाराष्ट्राचा अपमान करणारा कोणी असेल, किती मोठा असेल, त्यांनी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, बाळासाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र आहे, याचं भान ठेवून बोलणं गरजेचं आहे. कंगना राणावतविषयी माझं व्यक्तिगत आमचं भांडण नाही आहे, लक्षात घ्या. पण महाराष्ट्राचा अपमान करणारा कोणी असेल, मुंबईचा अपमान करणारा कोणी असेल, मुंबईला पाकिस्तान म्हणण्याचं कृत्य हे अत्यंत गंभीर आहे.
नऊ तारखेला मुंबईत येत्या.
मराठी वाचता येतं का? मराठी वाचता येतं का? ऐकताय समजतं का? आपण मुंबईत दहा पंधरा वर्ष राहताय, आपण मराठी शिकलाय का? मी काय बोललोय, काय सांगितलंय? म्हणून स्वतःचं ट्विटर हँडल जे आहे ते ते स्वतः करायचं असतं, दुसऱ्यांना द्यायचं नसतं राजकीय पक्षाच्या I T टीमला. हां, म्हणून हे असे घोळ होतात. आम्हाला जे करायचं आहे, बोलायचं आहे, सांगायचं आहे ते आम्ही सांगितलं. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी सांगितलेलं आहे का सांगायचं ते, याच्या पलीकडे काय हवं आहे? महाराष्ट्राचे परिवहन मंत्री अजून एक शिवसेनेचे अनिल परब, तेही काल बोलले आहेत. म्हणजे ही सरकारची भूमिका आहे, जे काय सांगायचं ती. मीही बोललो पक्षाच्या वतीनं. मला
कंगना कंगनाचं ट्विटर हँडल कुठला राजकीय पक्ष हँडल करत असेल.
आणि मला असं वाटतं की तुम्ही आता हा विषय संपवायला पाहिजे. काय करायचं ते सरकार पाहून घेईल.
कंगनाच्या वादग्रस्त ट्विट नंतर शिवसेना चांगलीच आक्रमक झाली. राज्यात ठिकठिकाणी शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं आणि यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. पंढरपूर, चंद्रपूर आणि जळगावमधली ही आंदोलनाची दृश्य आहेत. पंढरपुरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेनेच्या जिल्हा महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोडे मारो आंदोलन केलं. चंद्रपुरातही शिवसेना कार्यकर्ते आक्रमक झाले. कंगनाच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करत कठोर कारवाईची मागणी केली. तर जळगावच्या मुक्ताईनगरमधील शिवसैनिकांनी परिवर्तन चौकात जोरदार जोडेमारो आंदोलन केलेले आहे आणि यावेळी आंदोलकांनी भाजप आमदार राम कदम यांच्या विरोधातही घोषणाबाजी केली आहे. मुंबईविषयीच्या विधानावर कंगनानं घुमजाव केलेलं आहे. आपल्या मुंबई आपल्यासाठी यशोदा माता असल्याचं तिने एका ट्विटमध्ये म्हटलंय. तसंच मला ओळखणाऱ्यांना माझा बोलण्याचा हेतू माहिती आहे असंही तिनं म्हटलंय. मुंबई आपली कर्मभूमी असल्याचं सांगतानाच मुंबईवर माझं प्रेम असून मला ते सिद्ध करण्याची गरज नसल्याचंही तिनं ट्विटमध्ये म्हटलंय.
तर भाजपने राष्ट्रीय महिला आयोगाला हाताशी धरून मला अटक करायचा खेळ रचलाय, पण लक्षात ठेवा, मुंबई आणि महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी मला कितीही वेळा तुरुंगात जावं लागलं तर मी तयार आहे, असा आरोप आमदार प्रताप सरनाईक यांनी केलाय. सरनाईकांविरोधात कंगनावर केलेल्या वक्तव्यानंतर महिला आयोगानं तक्रार केली होती आणि त्यानंतर ही तक्रार त्यांनी केलेली आहे.
महाराष्ट्राच्या अस्मितेशी खेळणाऱ्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर प्रताप सरनाईकला एकदा नाही दहा वेळा जरी तुरुंगात टाकावं लागलं तरी माझी त्याला तुरुंगामध्ये सामोरं जाण्याची तयारी आहे. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की कंगना रानौतसारखी एक मूर्ख अभिनेत्री ह्या महाराष्ट्राच्या अस्मितेच्या विरोधात आग बरळते. मुंबई, ज्या मुंबईने तिला आज सिने अभिनेत्री एवढ्या मोठ्या स्तरावर नेलेलं आहे, त्या मुंबईबद्दल जर ती अपशब्द वापरत असेल आणि पाकव्याप्त काश्मीरची तुलना करत असेल तर त्या अभिनेत्रीच्या विरोधामध्ये आंदोलन करावंच लागेल आणि ते आंदोलन आम्ही करू.
बीडमध्ये कंगना राणावतचा निषेध करण्यासाठी प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली आणि यावेळी घोषणाबाजी करत मुंबईमध्ये पाय ठेवू दिला जाणार नाही असा इशारा शिवसेनेनं दिलाय. वाशिम शहरातील पाटणी चौकात शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेश मापारी यांच्या नेतृत्वाखाली शिव शिवसैनिकांनी हे आंदोलन केलंय आणि यावेळी कंगना राणावतच्या विरोधात प्रचंड घोषणा देत तिचा फोटो जाळून निषेध करण्यात आला. कंगनाच्या प्रतिमेस अकोला इथं शिवसेनेच्या महिला आघाडीच्या वतीनं चपला मारून आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि यावेळी भाजपचे राम कदम यांच्याबद्दलही घोषणाबाजी करत आंदोलन पार पडलं.
करायचं काय? खाली मुंडकावर. काय?